नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी अख्ख्या मुगाचा वरण बनवणार आहे. आमच्याकडे याला अख्ख्या मुगाचा मेदगाही म्हणतात. तर मुगामध्ये खूप सारं प्रोटीन्स भेटतं आणि हे पचायलाही अगदी हलकं असतं. तर या मुगाचा मी आज मेदगा बनवणार आहे किंवा वरणही म्हणू शकतो आपण याला. तर सुरुवातीला हे मूग असतात ना, हे अशा हिरव्या कलरमध्ये असतात. तर सुरुवातीला आपल्याला हे मूग आहे ते भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी ऑलरेडी मूग भाजून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता भाजल्यानंतर मुगाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, थोडेसे असे काळपट डाग आलेले आहेत त्याच्यावरती. आणि हे मूग भाजण्याच्या अगोदर अगदी असं हिरवट कलर आहे. तर इथे मी अर्धी वाटी अख्खा मूग घेतलेला आहे. तर आपल्याला हे मूग आहेत ते कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी कुकरचा डब्बा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे मूग आहेत ते भाजलेले मूग आहेत ते ॲड केलेले आहेत. मूग भाजल्यानंतर ते पूर्ण थंड होऊन द्यायचे आहेत, त्याच्यानंतरच कुकरला लावायचे आहेत शिजण्यासाठी. याच्यामध्ये मी शिजण्यासाठी पाणी ॲड करत आहे. तरी मूग शिजण्यासाठी भरपूर पाणी ॲड करायचं आहे आणि जरी पाणी शिल्लक राहिलं तरी आपण ते वरण बनवताना यूज करणार आहोत. त्याच्यामुळे अख्खे मूग आहेत त्याच्यामुळे ह्याला शिजण्यासाठी थोडा टाईम लागतो आणि पाणीही जास्त लागतं. तर आपण हे कुकरला लावून घेऊया. इथे बघू शकता मूग आहेत ते कुकरमध्ये ठेवले आहेत. आता याचं झाकण लावायचं कुकरचं. इथे मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. हाय फ्लेमवरती कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या करायच्या आहेत. सहा ते सात शिट्ट्यामध्ये मूग चांगले मऊ शिजले जातात. इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तर याच्यामध्ये लसूण पा भरपूर घ्यायचं आहे म्हणजे वरण छान होतं. तर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही बारीक करून घेते मिक्सरला. खोबरं लसूण बारीक करून घेतलेलं आहे. तर या प्लेटमध्ये हे काढून घेते.
यानंतर इथे शिजलेले मूग घेतलेले आहेत. शिजल्यानंतर अशा पद्धतीने दिसतात. तर हे आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. पाणी घ्यायचं नाही जास्त, जे मूग आहेत तेच फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहेत. पाणी घेतलं तर ते बारीक करताना बाहेर येतं आणि जास्त राडा होतो. त्यासाठी आपल्याला फक्त शिजलेले मूग आहेत तेच घ्यायचे आहेत. आणि हे शिजलेले मूग आहेत ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे मी मूग बारीक करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने जे राहिलेले मूग आहेत तेही बारीक करून घेणार आहे. इथे मी सर्व शिजलेले मूग होते ते बारीक करून घेतलेले आहेत. जर आपल्याला वरण केल्यानंतर पाणी ॲड करायचं असेल तर कन्सिस्टन्सी पाहून पाणी ॲड करायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये तेल किंवा तूप ॲड करायचं आहे. तर इथे मी बरोबर तीन चमचे तूप ॲड करत आहे. तूप थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. इथे मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर याच्यामध्ये आता जिरं घालायचं अर्धा चमचा. जिरंही चांगलं फुलून द्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर तीन ते चार मिरच्या चिरलेल्या घालायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. यानंतर याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं आणि लसूण घालायचं आहे. हे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. खोबरं लसूण लाल झालेलं आहे. तर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि थोडंसं हिंग घालायचं. हिंग घातलं की पचायला हलकं जातं. तर हे एक दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत.
यानंतर याच्यामध्ये आपण बारीक केलेले मूग आहे ते घालायचे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी पाहायची आहे, तर मला इथे हे थोडंसं घट्ट वाटत आहे. तर ज्यामध्ये आपण मूग बारीक केलेलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करून आवश्यकतेप्रमाणे याच्यामध्ये पाणी ॲड करून याच्यामध्ये ओतायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. जशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. तर आता फुल गॅस करून एक उकळी काढायची आहे याची. वरणाला छान उकळी आलेली आहे. तर आता गॅस कमी करून याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला कमी गॅसवरतीच पाच मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. पाच मिनिट झाले आहेत आणि वरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. हे मुगाचं वरण आहे ते भाताबरोबर खायला छान लागतं, तसंच भाकरी चपाती बरोबरही खायला छान लागतं. तर इथे मी भात घेतला आहे, इथे पाहू शकता आपलं वरणही अगदी छान तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे भातामध्ये मिक्स करायचं आहे.
इथे पाहू शकता अगदी चविष्ट तयार होत आहे असे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.